नमस्कार मी श्वेता पवार सिटी टीव्ही लाईनच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आई फाउंडेशन च्या वतीने मुलींनी स्वच्छतेविषयी घ्याव्याची काळजी व समस्या या याविषयी स्त्री रोग तज्ञ डॉक्टर मिलिंद शहा यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले कार्यक्रमाची सुरुवात होम हवन करून करण्यात आली कार्यक्रमाचे प्रास्ताविक आई प्रतिष्ठानच्या सृष्टी डांगरे यांनी केले आपल्या व्याख्यानात डॉक्टर शहा यांनी मुलींना मासिक पाळीविषयी शास्त्रशुद्ध माहिती देऊन विद्यार्थिनींच्या शंकांचे निरसन केले त्याच्यामुळे ही छोटीशी खालीची खारीचा हा तो वाटा असतो ज्याच्यामध्ये तुमच्याशी गप्पा मारणं तुमच्या मनात संभ्रम दूर करणं शंका दूर करणं हे आम्हाला अगदी आवडत आणि आता मला मिसरांना विचारलं तुमच्यातल्या बऱ्याच जणांना मराठी येत का तेलगू इथं मला माहित नव्हतं पण नागो पंचम पंचम तेलू असत मी तेलगून बोलणार नाही तर मी तेलगु बोलले की पळून जा मराठी मध्ये मी बोलेन पण तुम्हाला तर वाटतं की माझं मराठी कळत नाही यावेळी प्रशालेचे प्राचार्य युवराज मेटे उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले यावेळी निसर्गा डांगरे सृष्टी डांगरे प्राध्यापिका रुचा कांबळे इतर सर्व शिक्षिका व विद्यार्थिनी उपस्थित होत्या